मुंबईमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. एक मराठा लाख मराठा या चळवळीने संपूर्ण राज्यभरात जोर पकडला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळालं. राज्य सरकारने कॅबिनेटच्या विशेष बैठकीत मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर मराठा समाजात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्यमंत्री devendrfadniws यांनी या आंदोलनाला ऐतिहासिक विजय म्हटले असून सरकारच्या वचनबद्धतेचीही खात्री करून दिली आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे amravati जिल्हा शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना विशेष प्रतिक्रिया दिली.
संदर्भामध्ये एक आंदोलन पेटलं होतं. या आंदोलना सं संदर्भामध्ये मुंबई पूर्ण जाम झाली होती. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा खूप गांभीर्याने घेतला सरकारने आणि काय आपल्या प्रतिक्रिया या संदर्भात?
सगळ्यात आधी तर खूप खूप अभिनंदन maharashtra सरकाराचं, खूप खूप अभिनंदन मुख्यमंत्र्यांचं devendrfadniws ज्यांच्या कॅबिनेटनी हा हे डिसिजन घेतलं. मला वाटते इतकं चांगलं डिसिजन मराठ्यांच्या इतिहासामध्ये कोणताच आधीचा मुख्यमंत्री करू शकला नाही, जे डिसिजन देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेलं आहे. सरसकट मराठा समाज हा जो आहे हा कुणबीमध्ये येतो. आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आम्ही पण मी पण मराठाच आहे, मी मराठा कुणबीच आहे. मराठी जे आहे ते खरोखर कुणबीच आहेत, पण ते काही कारणास्तव ते थोडंसं मराठे वेगळे कुणबी वेगळे असं झालं होतं. पण आता साहेबांनी एक चांगला निर्णय दिला. मराठ्यांचा जो एक अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न जो होता, पुष्कळ वर्षापासून जो प्रलंबित होता, अशा या प्रश्नाला एक चांगलं उत्तर, त्यांच्या सगळ्या शर्ती मान्य केल्या. सगळ्या शर्ती मान्य करून त्यांना मराठा आरक्षण दिलं. खूप खूप अभिनंदन देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आणखी त्यांच्या कॅबिनेटचे. तसेच मी जरांगे साहेबांचं पण अभिनंदन करतो की त्यांनी हा लढा इथपर्यंत आणला. खूप खूप अभिनंदन जरांगे साहेबांचं पण.
काय म्हणणार की आता ह्या मराठा आरक्षणाच्यामुळे जे मराठा विद्यार्थी आहे, ज्यांना नोकरीमध्ये आणि विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रामध्ये कुठेतरी आरक्षण नाही मिळत होते, मागे राहत होते, त्यांना काय फायदा होईल आता?
आता हा विषय थोडा वेगळा विषय आहे, कारण की अभ्यास समजा तुम्ही अभ्यास केला या विषयावर तर तुमच्या लक्षात येईल की ओबीसीचं जे कट ऑफ असते, आता समजा मी मेडिकलचं आहे, आता आमच्या मेडिकलमध्ये ओबीसीचं जे कट ऑफ येते ना <laughs> ते ओपनपेक्षा जास्त असते. ओबीसीचं कट ऑफ जास्त असते. इवन म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन करता आपण इंजिनिअरिंगमध्ये पण, तर शिक्षणामध्ये फायदा तर व्हायला पाहिजे काही ना काही प्रमाणात, नोकऱ्यांमध्ये पण व्हायला पाहिजे. राजकीय फायदा भरपूर होणार आहे, सोशल फायदा भरपूर होणार आहे.
योग असतात आपले आपले, ज्यांना फायदा होईल त्यांना फायदा होणारच आहे.
कुठेतरी या प्रकारचा जो हा मुद्दा आहे या यामुळे सर्व म्हणजे आपल्यासोबत राहणारे, आपल्या पक्षामध्ये राहणारेही लोकांना वाटत होतं की बा कुठेतरी ही मागणी कुठेतरी पूर्ण व्हायला पाहिजे आणि आता ते तो एक आनंदाचं वातावरण सर्व लोकांमध्ये आहे असं वाटतं.
हो हो शंभर टक्के बरोबर आहे तुमचं. पक्षामधले पण पुष्कळ लोकांना असं वाटत होतं की हे व्हायला पाहिजे, कारण की ज्या आतुरतेने, ज्या सं ज्या संघर्षमय वातावरणात या लोकांनी हे उभारलं सगळंच्या सगळं, एक चळवळ जी उभारली ही, या चळवळीचं अंत चांगलं झालं. कारण की एक मराठा लाख मराठा हे एक म्हण जे त्यांनी सुरू केली होती आधीपासून, ते आता देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये maharashtra गव्हर्नमेंटनी पूर्णत्वास नेलेली आहे.